अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
साक्री येथे शिवमहापुराण कथानिमित्ताने मालेगाव येथील मॉर्निंग ग्रुपतर्फे शंभर किलो पोहेचे तसेच वीस गोणी पाणी पाऊस याचे वाटप मॉर्निंग ग्रुपतर्फे करण्यात आले. यात सर्वांचेच मोलाचे सहकार्य लाभले. राजेंद्र खैरनार, श्याम खैरनार, मयूर गोलवड, किशोर कदम, ज्ञानेश्वर कापडणे, विलास खेडकर, भूषण राणा, बलराम चौधरी, भटू चौधरी, जिभाऊ आहेरराव, आर्यन खैरनार, सुनंदा खैरनार, सोनाली खैरनार, शोभा पवार या सर्वांनी या शिवमहापुराण कथेनिमित्त पोहे व पाणी पाऊच वाटप करण्याचे आयोजन या सर्वांनी केले. तसेच हा कार्यक्रम झाल्यानंतर तेथील परिसरातील पूर्ण साफसफाई देखील करण्यात आली.